Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहता Star news marathi. खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी खानापूर तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडला होता. खानापूर तालुक्यातील वाळूज येथे एका मुलीचे फेसबुक आणि इंस्टाग्रामवरून अश्लील फोटो व्हायरल करण्यात आले होते आणि त्याबाबत अ, अज्ञात आरोपी विरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. अ, काही दिवसापासून विटा पोलीस याचा तपास करत होते, परंतु या तपासातून एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया आपण विटा पोलीस स्टेशन काय म्हणतात.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
खरं तर वाळूजमधील हे प्रकरण अ, मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि तसंच पाहिलं तर धक्कादायक देखील आहे. ज्या मुलीची फेसबुक आणि इंस्टाग्रामवरून अ, बदनामी केली होती, अ, तिचे अश्लील फोटो टाकले होते, ती दुसरे तिसरे कोण नसून ती एक मुलगीच आहे आणि त्या मुलीने असा प्रकार केला होता. खरं तर या अ, प्रकरणाचा तपास विटा पोलीस करत आहेत. संबंधित जी मुलगी आहे अ, त्या मुलीने दुसऱ्या मुलीची बदनामी केली, त्या मुलीला सध्या विटा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता जर बघितलं तर ती विटा पोलीस ठाण्याच्या कस्टडीत आहे, परंतु तिनं हा प्रकार नेमका का, के-, का केला याचा तपास विटा पोलीस करत आहेत. तुम्ही सोशल माध्यम वापरत असाल तर ते चांगलं देखील आहे आणि वाईट किती आहे याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी घडलेलं आहे. एका मुलीनं या ठिकाणी एका मुलीची बदनामी केली आणि त्यातून, अ, हा प्रकार समोर आलेला आहे. अ, खरं तर सोशल माध्यमं तुम्ही वापरत असताना त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. स्पेशली महिलांनी याची काळजी घेणे गरजेचं आहे. आपला स्वतःचा फोटो किंवा जे काही व्हिडिओज असतील ते या ठिकाणी सोशल माध्यमांवरती त्यांनी प्रसारित केले नाही पाहिजेत. सध्या जर बघितलं तर तुम्ही ए आयचा जमाना आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा फोटो असू दे, व्हिडिओ असेल, त्याला मार्क केलं जातंय आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते सोशल माध्यमात पसरवलं जातंय आणि अनेकांची बदनामी केली जाते. तर मला आपल्याला सांगणं आहे की तुम्ही विशेष करून महिला व मुलींना हे सांगणं आहे की तुम्ही जे आपले स्वतःचे फोटो असतील, व्हिडिओ असतील ते स्वतः कधीही सोशल माध्यमावरती टाकू नका, अन्यथा अशा प्रकाराला तुम्हाला, अ, पुढे सामोरं जावं लागेल. जर विटा शहरात बघितलं तर विटा शहरात देखील असे अनेक प्रकार घडत आहेत. अ, वेगवेगळ्या प्रकारचं ब्लॅकमेलिंग करून पैसे मिळवण्याचा धंदा देखील जोमात आहे. तरी मला सर्वांना विनंती आहे की अशा सोशल माध्यमावरती आपण अलर्ट राहिलं. माध्यमांचा वापर हा गैरप्रकारसाठी केला जाऊ शकतो. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.